शिवाजी विद्यापीठाच्या कुलसचिव म्हणून जबाबदारी सांभाळताना डॉक्टर उषा इथापे यांनी कमवा आणि शिका योजनेच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची कवाडं खुली करून दिली. शिवाजी विद्यापीठाच्या उभारणीबरोबरच सुसंस्कारित विद्यार्थी घडवण्यात डॉक्टर उषा इथापे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय, असं मत विविध वक्त्यांनी व्यक्त केलं. डॉक्टर रणधीर शिंदे यांनी संपादित केलेल्या घरंदाज सावली डॉक्टर उषा इथापे कार्य आणि आठवणी या ग्रंथावरील चर्चासत्र शिवाजी विद्यापीठात झालं. शिवाजी विद्यापीठाच्या तत्कालीन कुलसचिव डॉक्टर उषा इथापे यांच्या जीवनकार्यावर आधारित घरंदाज सावली हा ग्रंथ डॉक्टर रणधीर शिंदे यांनी संपादित केलाय. घरंदाज सावली डॉक्टर उषा इथापे कार्य आणि आठवणी या विषयावर बुधवारी शिवाजी विद्यापीठात चर्चासत्र झालं. श्रीमती शारदाबाई गोविंदराव पवार अध्यासन आणि डॉक्टर आप्पासाहेब पवार कमवा आणि शिका प्रबोधिनी यांच्या वतीनं हे चर्चासत्र आयोजित केलं होतं. शिवाजी विद्यापीठाच्या उभारणीतील योगदानाबद्दल सर्वच वक्त्यांनी डॉक्टर उषा इथापे यांच्या कार्याचं कौतुक केलं. केवळ टोलेजंग इमारती बांधून कोणतीही संस्था मोठी होत नाही, तर तिच्या उभारणीत झोकून देऊन कार्य करणाऱ्या व्यक्तींच्या योगदानातून संस्थेची प्रगती होते, अशा शब्दात डॉक्टर उषा इथापे यांच्या कार्याचं कौतुक करण्यात आलं. डॉक्टर इथापे यांनी सुसंस्कारित आणि संशोधक विद्यार्थी घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याचं मान्यवरांनी नमूद केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan यांनी डॉक्टर इथापे यांच्या आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर आप्पासाहेब पवार, डॉक्टर इथापे आणि शिवाजी विद्यापीठामुळे माझ्यासारखा गौंड्याचा पोर राज्याचा शिक्षण संचालक आणि एका विद्यापीठाचा कुलगुरू होऊ शकला, असं पठाण यांनी नमूद केलं. डॉक्टर उषा इथापे यांनी घेतलेली मेहनत तसंच त्यांचं वात्सल्य आणि योगदानामुळे शिवाजी विद्यापीठाचा लौकिक वाढल्याचं कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी सांगितलं. यावेळी माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे, डॉक्टर राजन गवस, डॉक्टर भारती पवार, डॉक्टर रणधीर शिंदे, डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी मनोगतं व्यक्त केली.